नमस्कार. नेवासा आणि संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी विजय शिवतारे, स्वामी समर्थ शुगर अँड ॲग्रो इंडस्ट्रीज लिमिटेडचा अध्यक्ष. आज आनंदाने जाहीर करतो की या संपूर्ण परिसरामधील शेतकऱ्यांचा असणारा जो ऊस आहे त्या ऊसाला तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये प्रति टन अशा प्रकारचा दर दिला जाईल आणि या सगळ्या पैसे वेळच्या वेळेवर दिले जातील शेतकऱ्यांना. आपल्या परिसरातील, आपल्या भागातील हा कारखाना आहे. या भागातून काही दोन दोनशे शंभर शंभर किलोमीटरवरून काही कारखाने ऊस घेऊन जातात. लोकांच्या अडचणीसुद्धा मी पाहिलेल्या आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी कारखान्याला सहकार्य करून पूर्ण विभागातील हा आपला कारखाना आहे असं समजून याला ऊस द्यावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. कोणत्याही प्रकारचा आपल्या विश्वासाला तडा जाईल असं काम होणार नाही याची देखील ग्वाही देतो. आणि म्हणून पुन्हा एकदा तीन हजार पन्नास रुपये प्रति टन हा रेट, वेळेवर पैसे आणि इतर काही मदती निश्चितपणे आपण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.